आज होता शनिवार म्हणजे सॅटरडे आणि आज गेलो होतो आम्ही भरपूर अशी शॉपिंग करायला. पिल्लूसाठी थोडीफार शॉपिंग करायची होती आणि माझ्यासाठी पण थोडीफार शॉपिंग करायची होती. तर आम्ही खूप छान अशी शॉपिंग केलेली आहे. तर चला.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज होता आमच्याकडे <laughs> शॉपिंग डे आणि आम्ही गेलो होतो शॉपिंग करायला. खूप छान अशी शॉपिंग झालेली आहे. सगळ्यात आधी तर आम्ही खेळण्यांच्या दुकानामध्ये गेलो. टॉयचं हे होतं, ते शॉपी होती, तिथे गेलो. भरपूर असे बेबी टॉय होते. 5-6 वर्षाच्या मुलांसाठी पण भरपूर असे मोठ्या मोठ्या कारा वगैरे होत्या, खूप छान. त्यांची पण प्राईज विचारली. माझे मिस्टर तर म्हणत होते की त्याच घेऊ, पण <laughs> मी नाही म्हटलं त्यांना, कारण शेवटी एवढं मोठं घेऊन काय करणार बाळासाठी. आम्ही तर तसं फक्त हॉर्स घ्यायसाठी गेलो होतो, म्हणजे घोडा. तो घोडा माझ्या बाजूच्या एका मुलीकडे बघितला माझ्या पोरीने <laughs> आणि ती खूप छान अशी तिच्यावर बसते, तर तोच घ्यायला गेलो. पण तिचे बाबा नाही म्हणत होते. ते म्हणत होते की त्याच्यावरून म्हणजे सेफ्टी नाही म्हणे त्याला. तर त्यांनी ठरवलं की सायकल घ्यायची आणि त्या सायकलला भरपूर अशी सेफ्टी होती. याचे फीचर्स काय काय आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवेलच. आणि पिल्लू आणि मी तर, पिल्लू तर इतकी छान अशी एन्जॉय करत होती ना, ते एवढे सगळे खेळणे वगैरे दिसत होतं, खूपच एन्जॉय करत होती. आणि मी एक शॉर्ट घेऊन घेतला. मग तिथे त्यांचं दाखवणं चालू होतं सायकल तेव्हा. आणि पिल्लूचं एकच म्हणणं होतं की माझ्याजवळ मोबाईल दे, माझ्याजवळ मोबाईल दे, बाकी काही नाही. आणि ती खूप एन्जॉय करत होती म्हणून मला तिचा खूप लाड येत होता. आणि तिथे फायनली आम्ही ही सायकल सिलेक्ट केली आणि यांनी बघितलं की पिल्लूला त्याच्यावरती बसून की पिल्लू कशी एन्जॉय करते की घाबरते. आणि त्यांनी बसून बघितलं तर इतकी छान बसली ती, खूपच छान बसली. आणि ते फायनली आम्ही सायकल घेतली. नंतर गेलो आम्ही मॉलमध्ये. मग आम्ही घरी आलो सगळं सामान वगैरे ठेवायसाठी. नंतर मॉलमध्ये गेलो आणि मॉलमध्ये सुद्धा पिल्लूसाठी थोडेसे ड्रेसेस वगैरे घ्यायचे होते, थोडासा किराणा वगैरे आणायचा होता, तर गेलो आणि मॉलमधून मग पिल्लूसाठी छान असे ड्रेस आणले. अशी झाली आजची आमची शॉपिंग. तर बघा.
आज पिल्लूसाठी भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे. सगळ्यात आधी आम्ही गिफ्टच्या दुकानामध्ये गेलो होतो, जिथे म्हणजे लहान मुलांचे भरपूर असे टॉईज होते. टॉईज, सायकल्स, मोटरसायकल वगैरे होत्या. खूप मोठ्या मोठ्या मोटरसायकल होत्या आणि कारी वगैरे पण होत्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसूनच जाईल. आणि तिच्यासाठी आधी मग सायकल केली बुक आणि सायकलचं पार्सल आमच्या डायरेक्ट घरी आलं. आणि नंतर गेलो आम्ही पिल्लूसाठी कपडे घ्यायला मॉलमध्ये. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला तिचे कपडे दाखवते, नंतर तिची सायकल कशी आहे आणि त्याचे फीचर्स काय आहेत ते दाखवते आणि ती किती रुपयाला आहे ते पण सांगते. सगळ्यात आधी आम्ही मॉलमध्ये गेलो.
इथे सुपर बाजार म्हणून मॉल आहे, तिथे गेलो होतो. खूप छान असे ऑफर होते तिथे. तर हे ड्रेस आणले मी तिच्यासाठी, बघा. आणि याला छान समोरून अशा बटन आहेत. हे बटन असल्या कारणानं ना खूप छान बाळाला घातला जाते, म्हणजे डोक्यातून काळा घालायचं टेन्शन नाही राहत. म्हणून मी ना बटनचे यूज करत असते तिला. कधी कधी होतं असं की बटनच्या नाही मिळाल्या तर वरून टाकायच्या टी शर्ट वगैरे आणायला लागतात, पण बटनच्या भेटल्या तर खूप चांगली गोष्ट असते. इझिली बाळ म्हणजे चिडचिड होत नाही. हे बघा, याला छान असे बटन आहे आणि खूप छान अशी प्रिंट आहे याच्यावरती, खूप छान. आणि याच्या खाली एक छोटीशी अशी चड्डू आली आहे, जी की खूप कम्फर्टेबल आहे. असा हा एक आहे, हा आहे दुसरा. ही आहे चड्डू याच्या खालची, येल्लो कलरचा आहे, खूप छान आहे. बघा, येल्लो कलरचा आणि त्याच्यावरती रॉकेट रॉकेट असे प्रिंट आहे. आणि हे पण सेमच आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मला बटन दिसल्या कारणाने मी थोडे म्हणजे 2-3 घेऊन आली. तसं मला 1-2च घ्यायचे होते, पण 1-2 जास्तच आणले. हे बघा किती छान प्रिंट आहे आणि कलर पण खूप छान आहे. आणि तिसरा आहे हा, असा अबोलीमधून आहे हा कलर थोडाफार. तुम्हाला कॅमेरामध्ये थोडा वेगळा दिसू शकते, कारण हा फ्रंट कॅमेरा आहे. आणि याला पण छान समोरून बटन आहे. मला स्लीव पण छान अशी लांब पाहिजे होती, त्याने काय होतं शर्टसारखं. आता थंडीचे नाही पण पावसाळ्याचे दिवस आहे, बाळाला थंडी वगैरे लागू शकते ना, तर असे छान शर्ट्स फुल बाह्यांचे असले ना तर बाळ असं कवर राहते आणि मग बाळाला <clears throat> बाळाला मग स्वेटर वगैरे घालायची गरज राहत नाही. म्हणून तसे पाहिजेत, पण तसे नव्हते, तर मग शॉर्ट स्लीव्सवाले आणले. हे बघा हे, आणि याच्या खाली पण सेम चड्डू आहे आणि याच्यावरती पण बारीक बारीक प्रिंट आहे. आणि हे तीनही सेमच आहे म्हणा, पण हे तीनही मला 129 129 रुपयाला पडले. आणि मला सगळ्यात जास्त हा पिस्ता कलर खूप आवडला, खूप छान वाटत आहे. छोटे छोटे कपडे तसे छान दिसतात म्हणा पिल्लूचे. आणि मी तिला असे फ्रॉक्स वगैरे खूप कमी घालते, असेच छान वाटतात मला. तर चला आता सायकलचे फीचर्स दाखवते आणि सायकल दाखवते कशी आहे.
सायकलचे फीचर्स तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, पण त्याआधी माझ्या बाळाची ही पहिलं खेळणं आहे जे आम्ही एवढं छान असं इन्व्हेस्टमेंट केलं. आणि वाहन आहे मेन गोष्ट, सायकल म्हटल्यानंतर वाहन आहे. तर आमच्याकडे अशी प्रथा आहे की वाहनाची सगळ्यात आधी पूजा करतात, म्हणजे त्यांना हळद कुंकू वगैरे लावून आरती वगैरे काढून तेवढं करतात. आमच्या इकडे अशी प्रथा आहे. तर मी तेच केलं. माझ्या मिस्टरांनी मला आधीच सांगितलं की आरती काढून तिला छान पूजा करून घे म्हणून. आणि नंतर मस्तपैकी पूजा करून घेतली सायकलची आणि खूप देवाला प्रार्थना केली की देवा माझ्या बाळाला छान असं सायकलवरती बसू दे आणि काही पण सेफली बसू दे फक्त, बाकी काही नाही. मग आईने पण पूजा करून घेतली. आईने आणि मी हळदी कुंकू वगैरे वाहून आईने पण पूजा करून घेतली. आणि नंतर तेव्हा स्वानंदी झोपलेली होती म्हणून ती नाही आहे याच्यामध्ये. आणि नंतर मग यांनी पण हळदी कुंकू लावून वगैरे पूजा करून घेतली सायकलची. नंतर मग सायकलसोबत थोडेफार फोटो वगैरे घेऊन घेतले मी. <laughs> यांना म्हटलं फोटो वगैरे काढा माझे थोडेफार, आणि ते मग फोटो दाखवत होते आणि खूप छान असे फोटो निघाले ते सांगत होते. तर तो फोटो मी टाकून देईल इथे कुठे. आणि खूप छान असे फोटो निघाले. तर सगळ्यात आधी तुम्ही आता केलेली शॉपिंग बघून घ्या, मग तुम्हाला सायकलचे पूर्ण फीचर्स सांगते मी की काय काय त्या सायकलमध्ये आहे आणि किती रुपयाची झाली.
भरपूर काही शॉपिंग केलेली आहे मी, तर शॉपिंग दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात आधी मी शॉपिंग म्हणजे हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती केली आहे, बघा किती छान. आणि ही मी स्वानंदीच्या याच्यासाठी केली आहे, काय म्हणतात त्याला, फोटोशूटसाठी केलेली आहे. आणि मला याचा फोटोशूट करायचा आहे स्वानंदीचा, म्हणून केलेली आहे, आणलेली आहे मी. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि आषाढी एकादशी पण आहे म्हणून आणलेली आहे. आणखी सेकंड नंबर हे आणलेला आहे सेंचुरी पेपर व्हाईट कलरचा, तो पण मी फोटोशूटसाठीच आणलेला आहे. काही पर्सनल वस्तू आणलेल्या आहेत. आणि ही आहे मोत्याची अशी मोठा नेकलेस आहे मोत्याचा. मी हा आणण्यामागचं कारण आहे की हा मोठा आहे आणि छोटा नेकलेस पण आहे माझा, असा ठुशीसारखा गळ्याला चिटकेल असा पण आहे माझ्याकडे, तर मग त्याच्यावरती हा होऊन जातो म्हणून हा आणला मी. आणखी पिल्लूसाठी मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कॅप आणली आहे. बघा, ही कॅप आणण्यामागचं कारण हे की आता ऊन वगैरे असते तर बाळालाही घालून दिल्यानं काय होते माहिती आहे का, डोळ्याला वगैरे ऊन नाही येत. आणि याला छान असं रबड असते आणि याच्यामध्ये डोकं राहते. आणि हे जे आहे ना फ्रिल, ही अशी इथे ते डोळ्यावरती चेहऱ्यावरती ऊन नाही येत, तर बाळ कम्फर्टेबल राहते म्हणून. हा एक पेटीकोट आणला, माझ्याकडे ब्लॅक कलरचा पेटीकोट नव्हता म्हणून. आणि खूप छान असं सेल लागले होते, तर त्या सेलमधून मी खूप छान असं हे बघा, हे जे ब्लँकेट आहे ना ब्लॅक कलरचं आणलं मी, अगदी मऊ आहे ब्लँकेट, अगदी मऊ आहे, तुम्हाला जसं की दिसतच असेल. हे सिंगल बेडचं ब्लँकेट आहे आणि हे ब्लँकेट मी फक्त 190 रुपयाला आणलेलं आहे. खूप छान असं सेल लागले होते आणि असे ब्लँकेट भरपूर होते तिथे. आणि असे ब्लँकेट आपण एरवी दिवशी घ्यायला जा, मार्केटमध्ये तर 350, 400, 500ला मिळतात आणि हे मला फक्त 190 रुपयाला मिळालं. खूप छान असे सेल लागले. मान्सून सेल तर असतातच म्हणा, खूप छान सेल लागले. आणि हा एक दोड आहे. दोड म्हणजे कसा असतो माहिती आहे का? कॉटनचा कापड असतो आणि कॉटनच्या कापडाच्या मध्ये म्हणजे ही जी हे असते याच्यामध्ये एक मऊ सॉफ्ट असं कापड असतं आणि त्याच्या इकडून आणि इकडून अशी पॅकेजिंग केलेली असते, त्याला दोड म्हणतात. आणि खूप छान याचे दोन फायदे आहेत. आपण याला बेडवरती पण टाकू शकतो आणि हे अंगावरती पण घेऊ शकतो. तर अशी होती आमची आजची शॉपिंग. फर्स्ट ऑफ ऑल हे आहे सायकलचं लुक, जे की तुम्ही बघू शकता. आणि ही सायकल मला 2100 रुपयाला पडलेली आहे, 2100 रुपयाला. महत्त्वाची गोष्ट, हे जे याच्यावरती हा जो कापड दिला आहे छत्रीसारखा आहे, वरती छान असं कवर होते, बाळाला ऊन पाणी लागत नाही. आणि हा जो कापड आहे ना पावसाळ्यामध्ये छत्रीसारखा आहे आपल्या, म्हणजे याच्यामधून पाणी लीक होत नाही, असा रेनकोटसारखा आहे. म्हणून पावसाळ्यामध्ये सुद्धा बाळ कदाचित तुम्ही बाहेर गेले आणि पाऊस वगैरे आला तर हे जर कवर केलं तर बाळाला पाणी लागणार नाही. आणि हे छान असं आपल्याला बाजूला पण करता येतं, म्हणजे असे बंद पण करता येतं. आणि इथे छोटूसा असा लॉक पण आहे, लॉकची बटन, याने लॉक पण करू शकतो. आणखी इथे खूप छान अशी हे दिलेली आहे, शीट दिलेली आहे जी की मऊ आहे. आणि इथे असं कवर करण्यासाठी दोन पाय टाकण्यासाठी असं हे दिलेलं आहे. आणि हे बटन ओपन केल्यानंतर हे पूर्ण ओपन होतं दोन्ही. हे इथे बटन आहे छोटूशी, हे केल्यानंतर हे काढू शकतो आपण, हे जे आहे सपोर्टला बाळासाठी हे काढू शकतो. आणि हे दोन पायांच्या मध्ये हे आहे. आणि हे बघा सीट बेल्टसुद्धा आहे, बाळाला सीट बेल्ट पण आहे. हा जसा की बघू शकता तुम्ही, इथे लॉक बटन आहे तिकडचा आणि इकडचा. आणि इथे सुद्धा छान मऊ आहे. आणि हा जो पोर्शन आहे ना हा आपण काढू पण शकतो. बघा याने सायकलचं लुक थोडंसं वेगळं होतं हा पोर्शन काढल्यानंतर. आणखी आता माझं बाळ छोटं आहे आणि त्या बाळाचं पाय या पायडलवरती नाही पुरत, तर हे इथे छोटेसे पायडल पण, हे छोटे म्हणजे छोटे पाय असण्यास न पुरले तर इथे पाय ठेवण्यासाठी पायडल पण आहे. आणि तिचे पाय आता इथे पुरतात आणि पुढे मग समोर पुरतीलच. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो आहे ना सपोर्टिंगचा जो हे आहे ना भाग, हा पूर्ण निघतो. आणखी जे हँडल आहे
हे बघा, इथे आपल्याला हा लांब असा दंडा भेटत आहे आणि याच्यामध्ये आपण बाळाला पूर्ण कवरअप करू शकतो. बघा, मी जसं जसं फिरवेल तसं तसं समोरचं हँडल पण हे होते, म्हणजे बाळाची जी सायकल आहे ती पूर्ण आपल्या अंडरमध्ये राहते. बघा, आपण इकडून जसं फिरू तशी तशी सायकलचं हँडल फिरते. आणि समोर पण एक छोटीशी अशी बास्केट दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही बाळाला बाहेर वगैरे घेऊन गेले तर त्याची पाण्याची बॉटल वगैरे राहू शकते. आणि इथे पण एक बास्केट दिलेली आहे. हा पण जो आहे, हे पण जे मागचं हँडल आहे हे पण निघू शकते. आणि हे सगळं सेटअप काढल्यानंतर बाळ मोठा झाल्यानंतर 2-3 वर्षाचं तर बाळ स्वतः ही सायकल पायडलनीसुद्धा चालवू शकते. असे या सायकलचे फीचर्स आहेत आणि 2100 रुपयाची ही सायकल आहे.
आम्ही मार्केटमधून आल्यानंतर पिल्लू खूप थकलेली होती आणि ती झोपली होती आणि आमची सायकलची पूजा वगैरे झाल्यानंतर ती फायनली उठली <laughs> आणि तेव्हा 10 वाजले होते रात्रीचे. आणि खूप छान असं तिच्या बाबांनी तिला बसवलं आणि तिचे थोडेसे फोटो वगैरे काढले आणि ती खूप कम्फर्टेबल असते सायकलवरती. तिला खूप आवडलेली आहे सायकल असं तिच्या वागण्यावरून तरी वाटतं आणि खूप सेफ आहे सायकल. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की नक्की तुमच्या बाळासाठी घेऊ शकता. खूप छान आहे आणि इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर टेन्शन घेण्यासारखं काही काम नाही अशी आहे. खूप छान आणि पिल्लू खूप एन्जॉय करत होती, जसं की तुम्ही ते बघू शकता.
हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Thank you.